नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत वटाणे व बटाट्याचे चीज बॉल्स. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 3 मोठ्या आकाराचे बटाटे कापून टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचे आहे व हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 1 कप मटार घ्यायचे आहेत. या मटारमध्ये आपल्याला पाणी टाकून हे मटार शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये 1 कप पोहे घ्यायचे आहेत. या पोह्यामध्ये पाणी टाकून हे पोहे आपल्याला 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झाले की हे पोहे आपल्याला 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहेत. त्यानंतर शिजलेले वाटाणे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत व यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर स्लरी तयार करायची आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता स्लरी तयार आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये आपल्याला उकडून घेतलेले बटाटे घ्यायचे आहेत. त्यानंतर शिजवून घेतलेले मटार टाकायचे आहेत. त्यानंतर भिजलेले पोहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये टाकायचा आहे. कापून घेतलेली कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा चिली फ्लेक्स, 2 चमचे तीळ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मिक्स करून घेतलेला आहे. आता यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे व याची आपल्याला छान अशा प्रकारे एक चपटी तयार करून घ्यायची आहे. आता याच्या मध्यभागी आपल्याला थोडंसं चीज टाकायचे आहे व याला छान अशा प्रकारे कव्हर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे बॉल्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बॉल बनवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर हा बॉल स्लरीमध्ये टाकून घ्यायचा आहे. याला स्लरीने कव्हर करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये देखील हा बॉल कव्हर करून घ्यायचा आहे. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे. आता हा बॉल आपल्याला या तेलामध्ये सोडून द्यायचा आहे.
आता हे बॉल्स आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय बॉल्सला गोल्डन कलर आलेला आहे. आता हे बॉल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तयार आहे बटाटे व बटाण्याचे चीज बॉल्स. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.